हाय हॅलो नमस्कार, मी Jyoti, Jyoti lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा खूप खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मागच्या व्हिडिओमध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं होतं, घराची मी डीप क्लिनिंग केलेली आहे यात्रेच्या निमित्ताने. तर दोन दिवस शंभू महादेवाचा खूप छान असा उरूस इथं भरला जातो. दोन दिवस खूप मोठी यात्रा असते, बरेच वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. त्या निमित्ताने हा व्हिडिओ मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे. तर इथे बघू शकता सकाळचे सव्वा आठ वाजलेले आहेत आणि छान अशी देवपूजा पण माझी झालेली आहे, कारण आम्हाला घरात लावून मंदिरात पण जायचं आहे, मंदिरात नैवेद्य वगैरे घेऊन जायचं असतं. तर चला पुढे कंटिन्यू करा. मग इथे बघू शकता छान असं आवरून आम्ही मंदिरात चाललेलो आहोत, कारण बऱ्याच लांबून वगैरे लोक इथं येत असतात या यात्रेच्या निमित्ताने आणि मंदिरामध्ये खूप जास्त अशी गर्दी असते, त्याच्यामुळे आम्ही कमी गर्दी असताना सकाळी सकाळी जाऊन येतो दरवेळेस नैवेद्य वगैरे घेऊन. इथं बघू शकता तुम्ही सगळेजण आम्ही माझे भाचे भाचा बहिणीची मुलगी सगळेजण आलेले आहेत उरसाच्या निमित्ताने. आम्ही सगळेजण मंदिरात निघालेलो आहोत. इथं तुम्ही बघू शकता सगळ्यांनी तयारी केलेली आहे आणि इथं दादू पण बघू शकता. आणि सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि चाललेलो आहोत मंदिरामध्ये. तर इथून पुढे मंदिरातला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर फायनली आपण मंदिरात पोहोचलेलो आहोत आणि इथं तुम्ही बघू शकता मंदिराच्या बाहेरचा एरिया आहे हा. फुलं आणि पेढेवाले इथं बसलेले आहेत, त्यांच्याकडून आम्ही ताट वगैरे घेतलं. नंतर सगळ्यांना गंध वगैरे लावला आणि आम्ही पुढे मंदिरामध्ये आलेलो आहोत पाया पडण्यासाठी. इथं बघू शकता शं नंदीची खूप छान मूर्ती आहे इथं आणि खूप मोठी आहे. नंदीचं वगैरे आम्ही दर्शन घेतलं आणि इथं रांगोळी बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे रांगोळी ते काढलेले आहे. एकदम छान असे बारा ज्योतिर्लिंग पूर्ण सुपामध्ये प्रकट झाल्यासारखे वाटतंय तिथं. ते बघून खूपच सुंदर वाटत होतं. मी खूप त्या रांगोळीचे फोटो वगैरे व्हिडिओ काढून घेतले. आणि इथं आतमधून तुम्ही मंदिराचं डेकोरेशन पण बघू शकता. या डेकोरेशनसाठी खूप वेळ लागलेला होता. आदल्या दिवशी दिवसभर हीच तयारी चालू होती डेकोरेशनची. आणि खूपच सुंदर असं मंदिर सजवलेलं आहे. दरवे दरवर्षीपेक्षा या वर्षीचं डेकोरेशन मला तर खूपच आवडलं. आणि इथं दर्शनाच्या लाईनमध्ये आम्ही थांबलेलो आहोत आहोत आणि फायनली आतमध्ये पोहोचलो. बघू शकता तुम्ही, खूपच अशी सुंदर महादेवाची पिंड आहे. आणि त्याच्यानंतर मग बाहेर आल्यानंतर इथं फोटो वगैरे आम्ही बऱ्यापैकी काढलेले आहेत. आणि बाहेरून पण तुम्हाला मी मंदिराचं इथं डेकोरेशन दाखवते. फुलांचं खूपच सुंदर असं डेकोरेशन झालेलं आहे. आणि आमचं आतमधून खूप छान असं दर्शन पण झालं. सकाळची वेळ होती, एवढी काय जास्त गर्दी नव्हती, त्या त्यामुळे एकदम शांततेमध्ये असं छान आमचं दर्शन झालेलं आहे. आणि बरेच लोक इथं फोटो वगैरे काढण्यासाठी थांबलेले पण होते. आणि तुम्हाला मंदिर दाखवण्यासाठी मी इथून व्हिडिओ घेतलेला आहे मंदिराचा. आम्ही पण थोडासा वेळ इथं थांबलो, मुलांना बऱ्याच गोष्टी मंदिराबद्दल समजावून सांगत होतो, कारण या मंदिराचं बांधकाम पण खूप दिवस म्हणजे दहा वर्ष कंप्लीट चालू होतं. तेच मुलांना मंदिराविषयी ज्या काही गोष्टी आम्हाला माहिती आहेत त्या त्यांना सांगत होतो. तिथं आम्ही थोडा वेळ थांबलो, फोटो वगैरे छान काढले, आमचे मुलांचे छान छान व्हिडिओ वगैरे काढून घेतले. आणि त्यानंतर आम्हाला गावामध्ये आणखीन एक महादेवाचं छान मंदिर आहे, जुनं मंदिर, तिथे पण जायचं होतं दर्शनासाठी, कारण यात्रेच्या निमित्ताने दोन्ही मंदिरामध्ये खूप छान असं डेकोरेशन केलेलं असतं. आणि बऱ्याच लांबून भाविक इथं दर्शनासाठी येत असतात, कारण दोन्ही मंदिरं हे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जातात. त्यामुळे दरवर्षी आपला गुढीपाडवा झाल्यानंतर चैत्र महिन्यामध्ये पाडवा झाल्यानंतर एक पाच दिवसांनी हा शंभू महादेवाचा काटे रिंगणचा महाउत्सव साजरा केला जातो. दरवर्षी इथं मोठ्या प्रमाणामध्ये खूप छान अशी यात्रा भरते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी आम्ही संध्याकाळी यात्रेमध्ये गेलेलो, तो पण व्हिडिओ मी शूट केलेला आहे, तो पण तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, कारण हा हाच व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये रात्रीचं यात्रेचं काय दाखवलेलं नाहीये. नेक्स्ट व्हिडिओ तो पण तुम्ही नक्की कंटिन्यू करा. इथलं दर्शन वगैरे झाल्यानंतर मग आम्ही तिकडच्या जुन्या मंदिरात पण गेलेलो लगेच पाया पडण्यासाठी. इथं बघू शकता तुम्ही, जुन्या मंदिरात पण आम्ही आलेलो आहोत. त्या मंदिराचं पण बांधकाम सध्या चालू आहे.
कारण सुरुवातीला पहिलं ते जुनं मंदिर होतं ते पूर्णपणे काढून नवीन बांधकामाला इथं सुरुवात केलेली आहे. बऱ्यापैकी झालेलं आहे. बाहेरच्या एरियामध्ये आता काम चालू आहे. इथं बघू शकता ते जुनं मंदिर पण. चला आपण मंदिराच्या आतमध्ये पण जाऊ. आतमध्ये जाऊन पण तुम्हाला मी दाखवते. इथे आतमध्ये पण तुम्ही बघू शकता एवढी काय जास्त गर्दी नाहीये, कारण बाहेर ऊन जास्त आहे, त्याच्यामुळे उन्हामुळे लोक जास्त बाहेर पडत नाहीयेत. संध्याकाळी इथे पण खूप जास्त गर्दी असणार आहे. आम्हाला देवाला नैवेद्य वगैरे घेऊन यायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही इथं आलेलो आहोत. एक साडेनऊ दहाचा टायमिंग आहे आता, तरी पण खूप जास्त प्रमाणामध्ये ऊन लागत आहे. इथं बघू शकता या पण मंदिरामध्ये खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि मंदिरातील महादेवाची पिंड पण तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. आणि जागृत देवस्थान म्हणून हे पण देवस्थान ओळखलं जातं. छान असं मी दर्शन घेतलं. बऱ्याच वेळेस मंदिराच्या आतमधून व्हिडिओ काढायला परमिशन नसते, पण जास्त गर्दी नसल्यामुळे व्हिडिओ वगैरे आम्ही काढून घेतला आणि त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करायची होती. सकाळी फक्त देवाला नैवेद्य करून नेलेला होता, कारण उरसाच्या दिवशी देवाला आंबील घुगऱ्या वगैरे हा नैवेद्य न्यावा लागतो आणि त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे केल्यानंतर मग परत घरच्या देवाला नैवेद्य दाखवतो. आणि इथं बघू शकता तुम्ही छान असं वरण शिजवलेलं आहे, वरण भात, शेक भाजी आणि पुऱ्या असं जेवण बनवलेलं आहे. श्रीखंड आणि पुरी, श्रीखंड आणून पण ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये आणि अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत. इथं बघू शकता तुम्ही मस्त अशा छान पुऱ्या बनवलेल्या आहेत आणि पुऱ्यांमध्ये तेल वगैरे काय राहिलेलं नाही. पुऱ्या करताना कधी पण घट्ट अशी कणिक मळून घ्यायची, त्यामुळे पुऱ्या छान होतात. आणि त्यानंतर इथे मी अशी शेकभाजी बनवलेली आहे, हरभरा वाटाणा वगैरे टाकून, वांगे बटाटे अशी छान भाजी बनवलेली आहे. आणि इथे उरसाच्या आणि यात्रेच्या निमित्ताने आपले पाहुणे मंडळी, मित्रमंडळी बरेच जण जेवायला बोलवलेले असतात, त्यामुळे असा छान असा स्वयंपाक केलेला आहे. आणि इथं बघू शकता हे श्रीखंड आणलेलं आहे गोविंदचं, खूप छान क्वालिटी आहे, ह्याची टेस्ट पण खूप खूपच छान आहे. त्याच्यामुळे दरवेळेस आम्ही हे श्रीखंड आणतो. आणि स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर छान असं किचन वगैरे आवरून घेतलं, कारण त्याच्यानंतर मग पाहुणे वगैरे जेवायला येत असतात आणि सगळेजण जेवून गेल्यानंतर आम्हाला पण यात्रेत फिरण्यासाठी जायचं असतं. त्यामुळे इथं बघू शकता तुम्ही श्रीखंड आतमधून मी तुम्हाला उघडून दाखवलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग देवाला असं ताट भरलेलं आहे.
देवघरात ठेवण्यासाठी असं छोटंसं इथे बघू शकता तुम्ही ताटाची मांडणी मी कशी केलेली आहे नैवेद्याच्या. हे एवढं सगळं आजच्या जेवणासाठी पदार्थ बनवलेले आहेत. आणि नैवेद्य वगैरे भरून झाल्यानंतर देवाला छान असा नैवेद्य दाखवला, इथे तुम्ही बघू शकता. आणि एकदम पूर्ण स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर खूप मग रिलॅक्स झालं. इथे तुळशीला पण नैवेद्य दाखवलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मग त्यानंतर पाहुणे वगैरे आले, आम्ही पण सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं. आणि संध्याकाळच्या वेळेला यात्रेमध्ये आम्हाला फिरण्यासाठी जायचं होतं. तर इथं तुम्ही वातावरण पण बघू शकता, एकदम पूर्ण वारं वगैरे सुटलेलं होतं आणि पावसाचं वातावरण झालेलं. एक संध्याकाळचा टायमिंग होता हा. तर बघू शकता तुम्ही कसं वातावरण झालेलं आहे ते. त्याच्यामुळे सगळ्या सगळ्यांचा मूड चाललेला होता पावसामुळे, कारण सगळ्यांना यात्रेत फिरायला जायचं होतं, पण अचानक पाऊस चालू झालेला आहे. इथं जास्त काय मोठा नव्हता, पण मुलांचं कसं असतं, आम्ही फिरायला निघालो आणि अचानक पाऊस चालू झाला, हे असं काहीतरी सगळ्यांचा गोंधळ चालू झालेला होता. आणि आम्ही पूर्ण सगळं आवरून वाट बघत बसलेलो होतो की हे पाऊस कधी थांबतोय म्हणून, कारण उरसात आम्हाला खूप एन्जॉय करायचा होता, पाळण्यात वगैरे बसायचं होतं, खरेदी करायची होती, बऱ्याच गोष्टी होत्या. आणि मुलांचं तर काय सकाळपासूनच चाललेलं होतं, हे करायचं ते करायचं. मुलांची खूपच जास्त एक्साइटमेंट होती बाहेर जाण्यासाठी. त्यानंतर आम्ही फायनली बाहेर पडलो आणि इथं महादेवाची काठी अशी गावामध्ये फिरवली जाते, त्याचं आम्ही दर्शन घेतलं आणि यात्रेमध्ये गेलो. Please like, share and subscribe.